4-5 वर्षांपूर्वी आपल्या भारतासह जगभरामध्ये एका महामारीनं थैमान घातलं आणि ती महामारी अर्थातच कोरोना. या कोरोनाच्या महामारीमध्ये आपण क्वारंटाईन हा गोंडस शब्द ऐकला, पाहिला, वाचला अहो इतकंच काय तर बऱ्याच जणांनी तो अनुभवला सुद्धा असेल. परंतु हीच क्वारंटाईन संकल्पना शतकापूर्वी छत्रपती शाहू महाराजांनी करवीर संस्थानामध्ये अंमलात आणली होती. म्हणजे ज्या वेळेला कोल्हापूरमध्ये प्लेगची साथ पसरली त्यावेळेला शाहू महाराजांनी कोल्हापूरमधील 18 खेड्यांमधील प्लेग सदृश असणाऱ्या रुग्णांना गावाबाहेर असणाऱ्या मळ्यामध्ये एकत्रित ठेवलं होतं आणि बाहेरून शहरात येणाऱ्यांसाठी त्यांनी क्वारंटाईन कॅम्पची विशिष्ट अशी व्यवस्था केली होती. इतकंच नव्हे तर प्लेग सदृश रोगी सापडणाऱ्यांना किंवा तसं शोधणाऱ्याला त्यांनी बक्षीस सुद्धा जाहीर केलं होतं. त्याचबरोबर कोटीतीर्थ येथे देशातला सगळ्यात पहिला सार्वजनिक दवाखाना शाहू महाराजांनी याच प्लेगच्या साथीमध्ये उभा केला होता. आणि या उपाययोजनांच्या कार्याला गती मिळावी यासाठी सुद्धा शाहू महाराजांनी कोल्हापूर ते पन्हाळा आणि रेसिडेन्सी अशी टेलिफोनची व्यवस्था कोल्हापूरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आणली. अर्थातच एखादी महामारी आल्यानंतर सुद्धा एखाद्या नेतृत्वानं न डगमगता त्याला प्रशासनाला हाताला धरून योग्य प्रकारे निभावता येतं हा आदर्श सुद्धा शाहू महाराजांनी घालून दिलेला आहे.